भूमिपूजन सोहळा, भूमिपूजन सोहळा. जामनेर नगर परिषदेअंतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन. राज्याचे ग्रामविकास पर्यटन मंत्री माननीय नामदार श्री गिरीश भाऊ महाजन यांच्या प्रयत्नांनी जामनेर शहराच्या विकासासाठी 64 कोटी 5 लाखांचा भरघोस निधी मंजूर. जामनेर नगर परिषदेअंतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन. मलनिस्सारण प्रकल्प टप्पा 2 25 कोटी, वाढीव पाणी पुरवठा योजना 13 कोटी, नाट्यगृह बांधकाम 25 कोटी, जय हिंद युथ क्लब अंतर्गत स्पर्धा परीक्षा अभ्यासिका व वाचनालय 60 लक्ष. शुभहस्ते माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन, ग्रामविकास व पर्यटन मंत्री, महाराष्ट्र राज्य, सौ साधनाताई महाजन, नगराध्यक्षा, नगर परिषद जामनेर. ठिकाण व वेळ आहे ओशिया माता नगर, गणपती नगर पाठीमागे, शनिवार दिनांक 16 मार्च 2024 सकाळी 10 वाजता. तर लक्षात असू द्या, भूमिपूजन सोहळा, भूमिपूजन सोहळा, भूमिपूजन सोहळा. जामनेर नगर परिषदेअंतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन.